NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहरातील खेतिया रोड पाटीलवाडीजवळ रस्त्याचे खड्डे भरण्याचे तात्पुरते काम सुरू. लाडकी बहीण योजनेच्या कामावर सेतू केंद्राचा बहिष्कार, निवेदन सादर. अखेर तराडी जिल्हा परिषद शाळेला मिळाला शिक्षक. नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामपंचायतींच्या समस्यांसाठी बेमुदत धरणे आंदोलन. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील मिशन शाळेजवळील मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था आणि खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्याची बातमी NDT news व इतर प्रसारमाध्यमांनी प्रसिद्ध केली होती. याची प्रशासनाने त्वरित दखल घेतली आहे. रस्त्याचे खड्डे भरण्याचे तात्पुरते काम सुरू केले आहे. त्यामुळे नागरिकांची काही प्रमाणात चिंता कमी झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने याची कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. NDT news bureau, Shahada. Shahada तालुक्यातील सर्व सेतू चालकांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज भरण्याच्या कामावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेसाठी अंगणवाडी सेविकांना प्रति लाभार्थी 50 रुपये अनुदान दिले जात आहे, परंतु सेतू चालकांना मानधन व मोबदला देण्याबाबत कोणताही शासन निर्णय घेतला नसल्याने हा निर्णय घेतला आहे. सेतू चालकांनी सांगितले की आम्हालाही पोटपाणी आहे, आम्ही मोफत काम कसे करणार? आम्हाला योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे. यासाठी शासनाने तात्काळ निर्णय घेऊन लाभार्थ्यांकडून सेवा फी आकारण्याबाबत निर्णय घेणे गरजेचे आहे, अन्यथा या योजनेवर बहिष्कार राहील. तालुक्यातील सेतू चालकांनी मागील काही वर्षात बऱ्याच शासकीय योजना राबवल्या आहेत, परंतु त्यांना ठरविलेला मोबदला अद्याप मिळालेला नाही. यामुळे सेतू चालक आता लाडकी बहीण योजनेच्या कामासाठी फारसे उत्साही नाहीत. शासनाने या निवेदनाच्या गांभीर्याने विचार करावा अशी त्यांनी मागणी केली आहे.
मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत जे फॉर्म भरवायचे आहेत त्याच्यासाठी शासनाने आशा वर्कर यांना 50 रुपये मोबदला देण्यासाठी जाहीर केलेले आहे. पण आम्ही सेतू कर्मचारी इथं जमा shahada तालुक्यातले आम्हाला कुठलाही मोबदला न देण्याचं म्हणजे देण्याबाबतीत काही जाहीर केलेलं नाही आहे. उलट जर कोणी पैसे घेतले तर त्याच्यावर गुन्हा दाखल होणार आहे, ते योग्य आहे. परंतु आम्ही जे काम करणार आहे, जे आम्ही अर्ज भरणार आहे, तर त्याचा आम्हाला मोबदला काही मिळायला पाहिजे. एक तर ऑफिशियली तसं आम्हाला लेखी द्यायला पाहिजे शासनाने की बाबा 50 रुपये तुम्हाला या पद्धतीने मिळतील. तर या बाबतीत आम्ही आमचा पूर्ण सेतू कर्मचारी तालुक्यातले सदरचा अर्ज न भरण्यासाठी आम्ही भरणार नाही असं निवेदन आम्ही प्रांत साहेबांना इथं दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांनी पण दिलेलं आहे.
मागील दिवसात काही अर्ज उत्पन्नाचे दाखले म्हणा किंवा डोमासाईल हे भरण्यासाठी 200 रुपये, त्याच्या व्यतिरिक्त अजून चार्जेस सेतू केंद्राकडनं वसुली केली जाते जे बातम्या प्रसारित झाल्या होत्या, याबद्दल काय सांगू?
या ज्या बातम्या होत्या, काही लोकांनी या अफवा पसरवल्या होत्या आणि काही एजंट लोक आहेत, ते एजंट लोक घेत होते. ई सेवावाले किंवा ऑनलाईनवाले कोणीही पैसे जास्त घेत नाही. यापूर्वीच्या बऱ्याच योजना आलेल्या आहेत शासनाच्या, पीक कर्ज असेल, काही भरपूर योजना आहेत, त्या माध्यमातून कोणाकडनं जास्त घेतलेल्या नाहीत. अचानक आता कसे घेतील? पण काही एजंट आहेत, ते एजंट हे पैसे घेतात आणि दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. बाकी सेतू केंद्रांना बदनाम करण्याचा हेतू आहे त्यांचा.
NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. shahada तालुक्यातील तराडीतर्फे बोरद येथील जिल्हा परिषद शाळेत 114 विद्यार्थी असून शाळेत फक्त एकच शिक्षक होते. मुलांच्या शैक्षणिक नुकसानीमुळे ग्रामस्थांनी शाळेला अधिक शिक्षक देण्याची मागणी केली होती. संतप्त ग्रामस्थांनी शनिवारी शाळेला कुलूप लावले. ही बातमी NDT न्यूजच्या माध्यमातून प्रसारित झाल्यानंतर गट शिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश साळवे यांनी तात्काळ कारवाई केली. मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरिता ठेकचे येथील पटसंख्या 13 असलेल्या शाळेतील 2 शिक्षकांपैकी अविनाश बर्डे यांची तराडीतर्फे बोरद येथे तात्पुरती नियुक्ती केली. डॉक्टर साळवे यांनी स्वतः जाऊन नेमणूक केली असता ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश सावळे, गट शिक्षणाधिकारी, shahada पंचायत समिती, जिल्हा nandurbar. तर मागे तराडे तबो या शाळेवर जे काही प्रकार घडला की एक शिक्षकी शाळा असल्यामुळे तेथील जो जनप्रक्षोभ होता, तर हे त्या संदर्भात मी आपणास निवेदन सादर करतो की सदरील जनप्रक्षोभ घडण्यापूर्वीच ऑलरेडी माझ्याकडनं ही प्रक्रिया सुरू होती. त्या शाळेवर एका नवीन तात्पुरत्या दुसऱ्या शाळेवरनं एक शिक्षकाची तिथे अतिरिक्त पोझिशन असेल किंवा कमी वर्ग कमी पटसंख्या असलेले जे असतील तर अशा ठिकाणावरनं एका शिक्षकाची प्रतिनियुक्ती तात्पुरत्या स्वरूपात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी दिलेल्या 13 जूनच्या सभेतील त्या निर्देशाद्वारे माझे करण्याची प्रोसेस सुरू होती. आणि हे तराडी तबोच्या शिक्षकांना देखील माहिती होतं की या शाळेवर नवीन शिक्षकाची एक तजवीज केली जात आहे, परंतु ठीक आहे, हा घडलेला प्रकार नक्कीच एक वाईट आहे, परंतु आम्ही त्यांची जे काही समस्या आहे ती सोडवण्यासाठी आमच्याकडनं ती कार्यवाही केली. आजच मी एका नवीन शिक्षकाला इथं स्वतः जाऊन तिथे हजर करून तेथील शाळेचे पण एक तपासणी सगळ्या गोष्टी बघितल्या आणि अगदी योग्य पद्धतीने सर्व शालेय कामकाज वगैरे नव्या सुरळीत सुरू झालं. शालेय पोषण आहार असेल, सर्व योजनांचा लाभ वगैरे तिथं दिला आलेला आहे. नक्कीच मी ज्या काही शिक्षकांची मागणी असेल, शाळा व्यवस्थापन समितीकडनं काही अर्ज असतील तर यांचा विचार करून आम्ही ऑलरेडी अशा शिक्षकांची जिथे जास्तीचे शिक्षक आहेत त्यांची तजवीज यापूर्वीच मी केलेली देखील आहे. तसेच ज्या काही शाळा आहेत की जिथं अजून अशा पद्धतीची परिस्थिती की पटसंख्या मुबलक आहे आणि उपस्थिती वगैरे याचा सर्व विचार करता आपण तेथील शिक्षकांसाठी एक त्या रिक्त पोझिशनसाठी आपण बाजूच्या दुसऱ्या शाळेवरनं एक तात्पुरत्या स्वरूपात तोवर व्यवस्था करण्याचे प्लॅनिंग आहे.
NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. नंदुरबार जिल्ह्यातील नवीन विभाजित 52 ग्रामपंचायतींच्या मूलभूत सोयी सुविधांसाठी 14 व 15व्या वित्त आयोगाच्या निधी 1.5-2 वर्षानंतरही खर्च करता येत नसल्यामुळे ग्रामस्थांनी बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. हे आंदोलन 8 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता मुंबईच्या आझाद मैदानात सुरू आहे. ग्रामपंचायतींना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी कोणतेही काम करता येत नाही. यामुळे ग्रामस्थांमध्ये सरपंच आणि ग्रामसेवकांवर रोष आहे. काही ठिकाणी सरपंचांवर मारहाण झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत. शासनाला वेळोवेळी पाठपुरावा करूनही अद्याप निधी खर्चाबाबत कोणताही मार्गदर्शन दिलेले नाही. या गंभीर परिस्थितीत सरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांसह सुमारे 400 ते 500 नागरिक मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत धरणे आंदोलनात सहभागी आहे. आंदोलनात कोणतेही अनुचित प्रकार घडल्यास शासन जबाबदार राहील अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada.